Ramakrishna Hari माऊली जय हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज या सोहळ्यातील अवघड मानला जाणारा जो टप्पा आहे दिवेघाट, तो पार करून आता सासवड मुक्कामी विसावलेला आहे. दोन दिवसांच्या पुणे मुक्कामानंतर आज सकाळी सहा वाजता ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सासवड मुक्कामाकडे मार्गस्थ झालेला होता. सकाळी शिंदे छत्री येथे विसावा आणि त्यानंतर दुपारचा विसावा, भोजन विसावा हा हडपसर येथे झाल्यानंतर सायंकाळी वडकीनाला या ठिकाणी विसावा झाला आणि त्यानंतर आज श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा सासवड मुक्कामी विसावला आहे. उद्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे बंधू संत सोपानदेव यांचा पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. त्यानंतर परवाच्या दिवशी सकाळी माऊलींचा पालखी सोहळा हा पुढील जेजुरी मुक्कामाकडे मार्गस्थ होणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, डिजिटल प्रभात, दिवेघाट.